आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
सभेला चार माणसं मिळत नाहीत, इथं बसायला जागा नाही, लायकी बघा आणि मग माझ्या विरोधात बोला, खासदार राजू शेट्टी कडाडले. सभेला उशिरा आलोय तरी बसायला जागा नाही, इतकी गर्दी, चार माणसं तरी मिळतात का तुमच्या सभेला असा प्रश्न करत स्वतःची लायकी बघा आणि मग माझ्या विरोधात बोला असा खणखणीत टोला खासदार राजू शेट्टी यांनी टाकवडीतील जाहीर सभेत विरोधकांना लगावला.
काय आपल्याला विचारणार आहे? मला एक जागा ते जाऊन दे, मी तीन महिन्यानं जागा चालू आहे असं समजतो मी. आता हे एफ आर पीचा मुद्दा काढायच्या आधी कुणाला आठवण तरी आली होती का शेतकऱ्याचे पैसे थांबल्या म्हणून, शेतकऱ्याचे पैसे तुंबल्या म्हणून? एकापेक्षा एक शेतकऱ्याचे तारणहार. त्यामध्ये अरे कुठे गेला होता तुम्ही? शेतकऱ्याला ज्यावेळी उसा दुधाला भाव मिळत नव्हता त्यावेळी तुम्ही कुठे गेला होता? शेतकऱ्यांचे ज्यावेळी विजेचे कनेक्शन तोडलं जात होतं, विजेचा खोटी विजेची बिलं त्यांना दिली जात होती, त्यावेळी तुम्ही कुठे गेला होता? शेतकऱ्याला उसाचे पैसे मिळत नव्हतं त्यावेळी तुम्ही कुठे गेला होता? आणि मग मला माहित आहे की आऊत ओढणाऱ्या बैलाला चार चापके जास्त खायला मिळतात, पण एवढेही चापके मारू नका की बैल कायमचाच रिटायर होईल असं तरी काय करू नका. शेवटी आऊ आऊत ओढणाऱ्याला चमकाचे फटके फटकारे खायला लागतात ही गोष्ट खरी आहे, परंतु असंही होता कामा नये. याचे खरं तर शेतकऱ्यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की या पद्धतीनं जर का हे वागणार असतील तर आपल्याला सुद्धा जशास तसं असं उत्तर भविष्यामध्ये द्यावं लागेल. यार काय बोल नका, बोल नका, ते विचार आपल्याच बाजूचा आहे. असू दे असू दे, मला काय डिस्टर्ब होत नाही, ती मला सवय आहे, वीस पंचवीस वर्ष यातच गेले माझे. तर असं करून चालणार नाही, आपल्याला ताकदीनं लढावं लागणार आहे आणि ही लढाई एकट्याची नाही. पण मला सांगायला अभिमान वाटतोय की आज कधी काळी टाकवड्याला मोटरसायकलीवरनं सायकलीवरनं येणारा राजू शेट्टी आज देशातल्या दोनशे नऊ शेतकऱ्यांच्या संघटना एकत्रित करून पंतप्रधानांच्या पायाखालची वाळू सारखं अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करू करा करू शकला. ही ताकद तुमच्याही लक्षात ठेवा. मला एक सांगा, तीस नोव्हेंबरला जे आले होते दिल्लीला त्यांना विचारा दिल्लीतले रस्ते शेतकऱ्यांनी कसे फोडून गेले होते. देशातल्या बावीस राज्यातले शेतकरी एकवटले होते. इतिहासामध्ये पहिल्यांदा शेतकरी देश पातळीवर एक एकवटलेला आहे, लक्षात ठेवा, हे पहिल्यांदा घडलेलं आहे. माझे गुरु शरद जोशी यांनी हा प्रयोग एकदा करायचा प्रयत्न केला होता, पण त्यांच्या त्यांनाही दुर्दैवाने ते जमलं नाही. पण आज त्यांचा शिष्य म्हणून त्यांचं राहिलेलं अर्धवट स्वप्न पूर्ण करायचं करता आलं याचा मला सार्थ अभिमान वाटतो.
हे केलं. नंतर आज मला एक सांगा की शेतकऱ्याचं वाली कोण आहे, शेतकऱ्यांच्या बाजूने बोलणारा कोण आहे? आणि मग ही अशी सगळी परिस्थिती असताना आपण गोरगरिबांनीच एकमेकाला आधार दिला पाहिजे, आपण गोरगरिबांनीच एकमेकाला बरोबर घेऊन गेलं पाहिजे. आणि ते जर का आपण नाही गेलो तर मग आपल्याला काळ कधीच माफ करणार नाही, एवढंच सांगतो. आणि मग शेतकऱ्याची पोरं निवडणूक लढवायला लागली की त्यांच्या विरोधात पैसा खर्च करायचा आणि त्यांना त्यांना पाडायचा प्रयत्न करायचा, हे धंदे या लोकांनी केलेले आतापर्यंत. मला एक सांगा की ज्यांना ज्यांना आपण मतं दिली ते ते लोक ज्यावेळी आम्ही अडचणीत येतो, ज्यावेळी आमचा धंदा अडचणीत येतो शेतीचा, त्यावेळी ही लोक आमच्या बाजूला का बोलत नाही, का सरकारच्या विरोधात ठामपणाने भूमिका घ्यायला घाबरतात? याचं कारण आपल्याला आता अशा पद्धतीनं निर्भीडपणानं बोलणारी माणसं तयार करावी लागतील, तरच भविष्यकाळ आपल्याला भविष्यकाळ. मला एक सांगा की याच्यानंतर आपली पिढी, लहान लहान जी पोरं आहेत त्यांच्यासमोर काय भविष्य ठेवणार आहोत, आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून भविष्यामध्ये आपल्याला गावगाड्यातल्या या सगळ्या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांना घेऊन पुढे जायचं आहे, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. देशाच्या सर्वोच्च सभागृहातला सदस्य इथपर्यंतचा हा प्रवास केलेला आहे आणि तरी मी कधी मला स्वतःला माज येऊन दिला नाही, कधी कुणाला कमी लेखलं नाही, कधी यश धोक्यात जाऊन दिलं नाही. आणि म्हणून तुम्ही लोकांनी मोठ्या मोठ्या आत्मीयतेनं माझ्यावर प्रेम केला किंवा हा आपला जिव्हाळा कायमचा राहू शकला. मला एक सांगा की आता निवडणुका दोन तीन महिन्यावर आले, अगदी दोनच महिने राहिले असतील समजा, कदाचित महिन्याभरामध्ये आचारसंहिता लागू होईल. म्हणजे एवढ्या निवडणुका तोंडावर आहेत, निवडणुकीत कुणाच्या विरोधात लढायचं आहे? जी घोटाळी माणसं आहेत, ज्यांनी शेतकऱ्यांना फसवलं अशांच्या विरोधात लढायचं आहे. आणि त्यांची आजही भाषा काय आहे की किती वाटेल तेवढा खर्च झाला तरी चालेल, पाण्यासारखा पैसा होतो, परंतु राजू शेट्टीला पाडल्याशिवाय सोडणार नाही, अशी त्यांची भाषा आहे. ते जाऊ दे. पण मला एक सांगा, कालपर्यंत ही फाटकी माणसं होती, त्यांच्याकडे फुटकी दमडी ना दमडी नव्हती. चार साडेचार वर्षात एवढा कुठला पैसा आला हो यांच्याकडे? हा, कालपर्यंत एसटीनं फिरणारी ही सगळी माणसं आज वाटेल तेवढा पैसा खर्च झाला तरी चालेल, पण तू ह्याला सोडायचं नाही असं म्हणणं एवढा. मी काय वळणचं वंगाळ केलंय हो, काय वाईट केलंय, काय वाईट काय एवढंच केलंय की तुम्ही खोटारडे आहे हे त्यांच्या तोंडासमोर बोलायला लागलो म्हणून त्यांना राग येतोय, दुसरं काही कारण नाही. आणि मग का राग येतो त्यांना? मला एक सांगा की यांना आपण का मदत केली, का यांच्या पाठीमागं खेड्यापाड्यातल्या माणसांना उभा केलं काय? अहो हे भाजपवाले म्हणजे शहरातली माणसं होती, खेड्यात कोणाला माहिती तर होतं काय? मग यांच्या पाठीमागं सगळ्या खेडेपाड्यातली गोरगरीब माणसं उभा केली. का माणसं उभा केली, का उभा राहिली? कारण आधीच्यांना पंधरा वर्ष सरकार त्यांचं असल्यामुळे त्यांना वाटलं की आता जसं इंग्रजांना वाटत होतं की आपल्या साम्राज्यावर कधी सूर्यच मावळणार नाही असं वाटायला लागलं होतं. त्यांना कुठेतरी जमिनीवर आणायची गरज होती. म्हणजे माणसाचं डोकं फिरल्यावर इलेक्ट्रिक शॉक देत नाहीत काय, शॉक दिल्यावर ते ताळ्यावर आणतोय येतोय, तसंच कुठं शॉक द्यायची गरज होती, त्याशिवाय ते जमिनीवर येणार नाही. म्हणून शॉक देण्यासाठी म्हणून यांच्या पाठीमुळे आम्ही उभा राहिलो. पण यांनी काय सांगितलं, तुम्हाला अच्छे दिन आणू. आता अच्छे दिन आले, आले लुच्चे दिन. या लोक या लोकांनी आमच्या वाट्याला लुच्चे लुच्च्या लोकांचे दिवस आणले. यांनी काय आम्हाला सांगितलं, यांनी आम्हाला सांगितलं की सगळ्या
महानकार्य न्यूजसाठी टाकवडेहून सुनील भोसले.